आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
पाटकुल गाव उपसरपंच आहे गणेश बबन नामदे चालू. तरी <clears throat> Patkul Tarapur road हा पूर्वीचा जसा माझा जन्म झाला ह्या रस्त्याला गावात, तसं ह्या रस्त्याला जात येतात माझे आई वडील, माझे चुलते, माझे शेजारी पाजारी अतोनात परिस्थिती चिखलाच्या वाटेने जात येत होते. आजपर्यंत कुठल्याच ग्रामपंचायत बॉडीनेही केलेला रस्ता नाही हो. आमदार असेल, खासदार असेल, कधी पंचायत समिती सदस्य असेल, झेडपी सदस्य असेल, ह्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी कधीच ह्या रस्त्याला बघितलेलं नाही. तर मी गणेश बबन नामदे, पाटकुल उपसरपंच, समाधान यादव, कैलास कोरडे आणि ह्या रस्त्याचे ग्रामस्थ चर्चा झाल्यानंतर आमची एक दिवशी संध्याकाळी बसलो, अशी चर्चा झाली की भाऊंकडे जाऊन रिपोर्ट रस्ता करून पाहिजे आम्हाला. तर आम्ही गेल्यानंतर चर्चा केली भाऊंसंग, तर भाऊंना एकच अपेक्षेतून मी बोललो की आम्हाला काहीच तुमच्याकडून नको आहे, पुढेही नको आणि ह्याच्या आधी कोणी दिलेलं नाही, पण तुमच्याकडून काहीच नको, फक्त एकच आमची अडचण दूर करा की जुना तारापूर रोड आम्हाला जे काही शेतकऱ्यांना आमच्या त्रासदायक आहे झालेला आज आहेत वाडवडिलांना आमच्या, ती फक्त अडचण दूर करा. तर भाऊने एकच शब्द दिला आम्हाला की येणाऱ्या 4-5 दिवसात पावसात जर का वातावरण क्लिअर झालं तर तुम्हाला सगळा रस्ता क्लिअर करून देतो. आणि भाऊचं आज पण एक काम करण्याचं एक असं धोरण आहे, भाऊ झेडपी सदस्य नाहीत, ग्रामपंचायत सदस्य नाही किंवा पंचायत समिती सदस्य नाहीत, तर हा मोहोळ तालुक्यात असं कामगिरी चालू आहे. उन्हाळा पाठीमागचा उन्हाळा गेला, प्रत्येक गावी पाण्याचं टँकर असतील, दवाखान्याच्या कोणा अडचणी असलेल्या प्रत्येक कामाला भाऊने आजपर्यंत राजाभाऊ खरेंनी प्रत्येक कामाला प्रतिसाद दिलेला आहे. जाऊन स्वखर्चातून त्या व्यक्तीचं काम केलेलं आहे. आणि अशी पाटकुल गावची जशी ग्रामस्थ आम्ही आहेत, असे तालुक्याचे ग्रामस्थची एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या काळात भाऊ आमदारकीला उभा राहो, कुठल्याही गटातून होऊ द्या आणि आमदार हो, आमची हीच फक्त नम्रतेची विनंती आहे. इथून पुढं आम्ही भाऊच्या पाठीमागं आयुष्यभर राहणार आहे.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.